ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवलीतील विकास नाका परिसरात मस्तीमध्ये एका महिला तिसऱ्या मजल्यावरून खाली पडल्याने तिचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या महिलेसोबत मस्ती करणाऱ्या बंटी नावाच्या तरुणाला कसेबसे लोकांनी वाचवलाय. या प्रकरणाचा पुढील तपास मानपाडा पोलिसांनी सुरू केलाय. डोंबिवली पूर्वेतील विकास नाका परिसरात ग्लोब स्टेट नावाची इमारत आहे. या इमारतीमधील एका कार्यालयात गुडियादेवी मनीष कुमार ही महिला साफसफाईचे काम करते. ही डोंबिवली पूर्वेतील पिसवली परिसरात राहते. तिला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर गुडियादेवी ही त्यांच्या सहकाऱ्यांसोबत होती. ती तिसऱ्या मजल्यावर इमारतीजवळ बसली होती. जिन्याचा कठडा छोटा आहे. ती बसली असताना त्यांच्यासोबत काम करणारा बंटी नावाचा सहकारी तिच्यासोबत मस्ती करत होता. दोघांची मस्ती सुरू होती तेव्हा अन्य लोकही त्या ठिकाणी आले होते. मस्तीमध्ये तरुणाचा हात गुडियादेवी हिला लागला. त्यावेळी गुडियादेवी तिसऱ्या मजल्यावरून थेट खाली पडली. तिच्यासोबत मस्ती करणारा बंटी नावाच्या तरुणाचाही तोल गेला होता. तो कसाबसा वाचला. आता पोलीस या प्रकरणात मस्ती करणाऱ्या तरुणाच्या विरोधात काय कारवाई करतात हे पाहावं लागणार आहे. मात्र या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.